नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे एक हलकी ट्रफ राजस्थान ते जवळपास केरळपर्यंत आहे आणि महाराष्ट्रामुळे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हलक्या स्वरूपाची ढगाळ परिस्थिती काही ठिकाणी बादळी वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आपला होता आणि तशा पद्धतीचं ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये आज तयार झालेलं होतं साधारणपणे आपण असं बघतो की हे अशा पद्धतीने एक ट्रप आहे आणि या ट्रपमध्ये महाराष्ट्र येत असल्यामुळे महाराष्ट्राच्या खास करून या भागामध्ये ढगाळ परिस्थिती आणि पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे भारतात एकूण जे मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाळी वातावरण आहे ते वातावरण अगदी मध्य प्रदेश राजस्थान किंवा अगदी पूर्व भारतामध्ये केरळ आणि तामिळनाडू कर्नाटकच्या सीमावर्ती भागात आहे महाराष्ट्रात तसं सध्या काही वातावरण नाही परंतु अशा प्रकारचं वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल परिस्थिती या ट्रपच्या काही भागामध्ये म्हणजे साधारणपणे वाशिम हिंगोली नांदेड किंवा लातूर आणि धाराशिव परभणी अमरावती या परिसरामध्ये एखाद दुसऱ्या ठिकाणी असं वातावरण तयार होऊ शकतं आपण या ठिकाणी बघतो ते एक्सटेंडेड रेंज मॉडेल गाईडलाईन्स फोरकॉस्ट या मॉडेलनुसार आता जवळपास पंधरा मे पर्यंतचा अंदाज आलेला आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की पंधरा मे पर्यंत कधी कधी तरुण अंदमान निकॉर बेटांच्या आजूबाजूने मान्सून दाखल होत असतो या दरम्यान आता असं दिसतंय की पूर्व भारतामध्ये म्हणजे अगदी आपण सतरा एप्रिलपासून म्हणजे आजपासून तर पंधरा मेपर्यंत सातत्याने पावसाळी वातोरण स्पष्ट होतं आहे तर आपण याचं उदाहरणच जर बघायचं झालं तर अगदी चोवीस एप्रिलपर्यंत आपण पूर्व भारतामध्ये पाऊस बघतो त्यानंतर एक मेपर्यंत परत पूर्व भारतामध्ये पाऊस बघतो पुढे आठ मेपर्यंत पूर्व भारतात पाऊस बघतो पुन्हा पंधरा तारखेपर्यंत पूर्व भारतात पाऊस बघतो यामध्ये बदल कुठे होतो आहे त्याचबरोबर आपण असंही बघतो आहोत की पहिल्या आठवड्यामध्ये देखील केरळमध्ये पाऊस आहे दुसऱ्या आठवड्यातही केरळमध्ये पाऊस आहे तिसऱ्या आठवड्यातही केरळमध्ये पाऊस आहे आणि चौथ्या आठवड्यातही केरळमध्ये पाऊस आहे म्हणजे याचा अर्थ असा होतो की आत्ता यापुढचे चार आठवडे पूर्व भारतामध्ये आणि केरळमध्ये सातत्याने पाऊस राहणार आहे परंतु यात बदल असा आहे की सुरुवातीला या ठिकाणी जे पावसाळी वातावरण तयार झालं आहे किंवा या ठिकाणी जे पावसाळी वातावरण तयार झालं आहे यामध्ये फारसा जोर नाही आहे मात्र आपल्याला या आठवड्यामध्ये अरबी समुद्रात या भागामध्ये किंवा बंगालच्या उपसागरात या पूर्ण भागामध्ये पावसाळंवतण तयार होताना दिसतंय आणि शेवटच्या आठवड्यामध्ये मग अरबी समुद्र असेल किंवा बंगालचं उपसागर असेल या भागामध्ये पावसाचा अनुकूल स्थिती निर्माण होते आहे जे आपण या ठिकाणी जर बघितलं तर पूर्णपणे पावसाचं अनुकूल स्थिती निर्माण होते याचा अर्थ यावर्षी अंदमान निकोर बेटांमध्ये वेळेवर किंवा वेळेच्या अगोदर देखील मान्सून येऊ शकतो कारण तिथे निर्धारित तारीख ही वीस मेच्या दरम्यानची असते परंतु पंधरा मेलाच त्या ठिकाणी पावसाचं अनुकूल वातावरण तयार झालं आहे याचा अर्थ सतरा अठरा तारखेला मान्सूनची घोषणा अंदमान इक्वारबेटांमध्ये होऊ शकते पंधरा मेची वाऱ्यांची दिशा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि तीसुद्धा आपण बघणार आहोत कारण आपल्याला आज दिसतं आहे की सरळ रेषेमध्ये आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतो की वारे अरबी समुद्रामध्ये किंवा हिंदी महासागरात येत आहेत आणि इथून ते आता टर्न होऊ लागले आहेत आणि इथून ते डायरेक्ट या मार्गे भारतीय भूभागावर येत आहेत तर काही वारे या ठिकाणी असा वळसा घालून पूर्व भारताकडे जात आहेत आणि साधारणपणे मान्सूनच्या वाऱ्यांची दिशाच सुरुवातीलाही असते त्यानंतर हीच दिशा थोडी टर्न होऊन या पद्धतीने या मार्गे एक शाखा जाते तर एक ही पूर्व मान्सूनची शाखा आहे तर एक पश्चिम मान्सूनची शाखा जी आहे ती या दिशेने भूभागावर येत असते आणि मग साधारणपणे दोन्ही दिशेने आपल्याला मान्सून भारतामध्ये दाखल होतो तर यासाठी सुद्धा पंधरा तारखेला आपण जर आत्ता निरीक्षण केलं तर अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आणि मुख्य वातावरण जे आहे तो हा भाग आहे कारण पंधरा तारखेनंतर सातत्याने चार ते पाच दिवस किंवा तीन दिवस तरी या भागात पाऊस राहिला तर आपल्याला या ठिकाणी हवामान खात्याकडून मान्सून आल्याचं जाहीर केलं जातं आणि ती प्रतीक्षा आता आपल्याला सुरू झालेली आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की आजपासून उष्णतामान महाराष्ट्रात वाढलं असून जवळपास त्रेचाळीस पॉईंट तीनपर्यंत पर्यंत महाराष्ट्रात तापमान जाऊ लागला आहे आणि प्रत्येक दिवशी या तापमानात आता वाढ होत जाणार आहे आपण बघतो की बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तापमान राहणार आहे त्यामुळे अतिउच्च अशा प्रकारचं तापमान आपल्याला सतरा तारखेपासून तर सत्तावीस तारखेपर्यंत बघायला मिळणार आहे साधारणपणे आपण अपन असं बघतो की महाराष्ट्रामध्ये या भागामध्ये म्हणजे दक्षिणी भाग जो आहे महाराष्ट्राचा या ठिकाणी थोडी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे शिवाय सव्वीस सत्तावीस किंवा पंचवीस सव्वीस सत्तावीस या तारखांना थोडं पावसाळी वातावरण दक्षिणी भागात महाराष्ट्राच्या राहू शकतं असा अंदाज आहे परंतु उच्चतम तापमान तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक ढग देखील निर्माण होऊ शकतात साधारण आपण असं बघतो की तेवीस तारखेला पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणाच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे उद्या अठरा तारखेला थोडं गडचिरोली जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं तसंच सांगली कोल्हापूरमध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं असा अंदाज मॉडेलने दिला आहे वीस तारखेला मात्र हा प्रभाव असणार नाही एकवीसलाही हा प्रभाव नाही बावीसला थोडं दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्राच्या कोल्हापूरच्या भागात थोडं वातावरण राहू शकतं तेवीस तारखेला पूर्व भारतात पाऊस वाढतो आहे चोवीस पासून वातावरणात पुन्हा बदल होऊन केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे पंचवीस तारखेला या वातावरणामुळे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील राज्यांमध्ये ढगाळ वातावरण तयार होईल सव्वीसला तीच परिस्थिती असेल साधारणपणे आपण असं सा बघतो की जवळपास तीस तारखेपर्यंत फार प्रभावी अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात दाखवलं नसलं तरी देखील थोडं वाऱ्यांची किंवा पावसाची दिशा बदलू शकते आणि पूर्वेकडून वातावरण साधारण तीस तारखेनंतर तीस एप्रिलनंतर बदलू शकतं असा अंदाज आहे आणि आपण असं बघतो की बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र दोन्हीच्याही दक्षिणेला पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते एक तारखेला या स्थितीत वाढ होते मुद्दाम आपण पुढचा अंदाज बघतो दोन तारखेला असं आपण बघतो की अरबी समुद्रामध्ये बंगालच्या उपसागराच्या तुलनेत वातावरण वाढतंय याचाच अर्थ महाराष्ट्रामध्ये किंवा अगदी केरळपासून कोकणापर्यंत पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे आणि हे ई सी एम डब्ल्यू ए आय एफ एस मॉडेल आहे ई सी एम डब्ल्यू ए आय एफ एस मॉडेल आणि GFS एफ एस मॉडेल दोन्ही मॉडेलनी तीस नंतर महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवली आहे आणि आपण या अंदाजावर लक्ष ठेवून असणार आहोत आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बिळेराजा